नमस्कार मित्रांनो, देशाचे लक्ष आता एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसकडे लागले आहे, जेव्हा अर्थमंत्री निर्मला सीतारामन केंद्राचा आगामी अर्थसंकल्प सादर करतील. निवडणुकांचे वारे आणि वाढती महागाई या पार्श्वभूमीवर हा अर्थसंकल्प केवळ आकड्याचा खेळ नसेल, तर सर्वसामान्यांच्या खिशाला दिलासा देणारा मास्टर प्लॅन असल्याची शक्यता आहे. कारण की मध्यमवर्गीय, शेतकरी, निराधार, दिव्यांग यांच्यासाठी महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेण्यात येणार आहे. पाच मोठ्या घोषणा या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. सर्वसामान्यांचे नशीब या ठिकाणी पालटणार आहे. pm kisan योजनेचा हप्ता वाढणार आहे. तसेच निराधार, दिव्यांग बांधवांच्या हप्त्यामध्ये सुद्धा, मानधनामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. तर मग कोणते निर्णय हे आता अर्थसंकल्पात होणार आहे, त्या संदर्भात आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. प्रथम म्हणजे pm kisan योजनेत मोठी वाढ होणार आहे. वार्षिक नऊ हजार रुपये मिळणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी हा अर्थसंकल्प सुगीचे दिवस घेऊन येऊ शकतो. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी अंतर्गत मिळणारा वार्षिक सहा हजार रुपयाची रक्कम आता नऊ हजारापर्यंत वाढण्याची दाट शक्यता आहे. दोन हजार एकोणवीसमध्ये सुरू झालेली ही रक्कम महागाईमुळे आज अपुरी पडत आहे. खते, बियाणे आणि मजुरीचा खर्च पाहता ही पन्नास टक्के वाढ शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरेल. याचा थेट लाभ देशातील सुमारे अकरा कोटी शेतकरी कुटुंबांना होईल, ज्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला गती मिळेल. दुसरी महत्त्वाची घोषणा होणार आहे ती म्हणजे रेल्वेचा सुपरफास्ट प्लॅन. तीनशे नवीन गाड्यांची भेट मिळणार आहे. रेल्वे प्रवाशांसाठी वेटिंग लिस्टची कटकट संपव संपवण्याचे सरकारचे लक्ष आहे. दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पात तीनशेहून अधिक नवीन अमृत भारत आणि वंदे भारत गाड्यांची घोषणा होऊ शकते. दोन हजार तीसपर्यंत देशाला वेटिंग लिस्ट मुक्त करण्याचे रेल्वेचे उद्दिष्ट आहे. दररोज प्रवास करणाऱ्या दोन कोटी प्रवाशांना जलद कनेक्टिव्हिटी आणि आरामदायी प्रवास मिळेल. रेल्वेच्या पायाभूत सुविधांसाठी विक्रम विक्रमी निधीची तरतूद या ठिकाणी अपेक्षित आहे. तिसरी जी मोठी घोषणा होणार आहे ती म्हणजे आयकर सवलत. तेरा लाखापर्यंतचे उत्पन्न करमुक्त असणार आहे. नोकरदारांसाठी सर्वात आनंदाची बातमी म्हणजे प्राप्तिकरात मिळणारी संभाव्य सवलत. नवीन कर प्रणालीमध्ये मानक वजावट पंच्याहत्तर हजार रुपयेवरून एक लाख रुपये केली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रभावीपणे तेरा लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असणाऱ्यांना कोणताही कर भरावा लागणार नाही. सध्या ही मर्यादा बारा पॉईंट पंच्याहत्तर लाख आहे. लोकांच्या हातात अधिक शिल्लक पैसे राहतील, त्यामुळे बाजारात मागणी वाढेल, मध्यमवर्गीयांची बचत क्षमता सुधारेल. स्वस्त विजेचे स्वप्न, पी एम सूर्यघर योजनेत अनुदानाचा पाऊस पडणार आहे. ऊर्जा क्षेत्रात स्वावलंबी होण्याकरिता सरकार पंतप्रधान सूर्यघर योजनेला अधिक बळ देणार आहे. सौर पॅनल बसवण्यासाठी मिळणारे अनुदान वाढण्याचे संकेत आहे. अनुदानात वाढ होणार आहे. दोन किलोवॅटपर्यंतचे सोलर सिस्टमवर प्रति किलोवॅट तीस हजाराऐवजी चाळीस हजार रुपये अनुदान मिळू शकते. फायदा काय होणार आहे तर दोन किलोवॅटच्या सिस्टमवर थेट वीस हजार रुपयांची अतिरिक्त बचत होईल. यामुळे वीज बिल तर शून्य होईलच, पण जास्तीची वीज सरकारला सुद्धा विकून उत्पन्न मिळवता येईल.
नंतरची जी योजना आहे ती म्हणजे वृद्ध नागरिकांसाठी आयुष्यमान भारतचा विस्तार केला जाणार आहे. साठ वर्षावरील ज्येष्ठांना मोफत उपचार मिळणार आहे. आरोग्य विम्याचा वाढता खर्च पाहता सरकार आयुष्यमान भारत योजनेची व्याप्ती वाढवण्याच्या तयारीत आहे. आता सत्तर वर्षाऐवजी साठ वर्षावरील सर्व वृद्धांना या योजनेचा लाभ दिला जाऊ शकतो. मर्यादा वाढ झालेली आहे. मोफत उपचारांची वार्षिक मर्यादा सध्याच्या पाच लाखावरून वाढवली जाण्याची शक्यता आहे. फायदा, ज्या ज्येष्ठ नागरिकांकडे खाजगी विमा नाही त्यांना गंभीर आजाराच्या वेळी कोणाकडेही हात पसरवण्याची गरज या ठिकाणी राहणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिव्यांग बांधव, निराधार बांधव यांची जी निराधार अनुदान योजना आहे, इंदिरा गांधी योजनेमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. या बाबतीत मागेच बैठका झालेल्या आहेत आणि या अर्थसंकल्पात जे निराधार बांधव आहेत, दिव्यांग बांधव आहेत त्यांच्या पेन्शनमध्ये ही वाढ केली जाणार आहे. मात्र ही वाढ किती होणार आहे ती उद्या अर्थसंकल्प मांडल्यानंतर आपल्याला कळणार आहे. त्यामुळे दिव्यांग बांधव, निराधार बांधव, विधवा महिला, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची वाढ होणार आहे, पेन्शन वाढ होणार आहे. तर अतिशय आनंदाची बातमी आपल्याला ही उद्या कळणार आहे. सामान्य माणसासाठी या अर्थसंकल्पात काय आहे, तर एकंदरीत पाहता दोन हजार सव्वीसचा अर्थसंकल्प हा लोकस्नेही असण्यावर भर देण्यात असेल. कर सवलतीतून मध्यम वर्गाला आनंद, पी एम किसानमधून शेतकऱ्यांना बळ, सौर ऊर्जेतून स्वस्त वीज आणि आरोग्य योजनेतून वृद्धांना सुरक्षा देण्याचा सरकारचा प्रयत्न या ठिकाणी गेम चेंजर ठरू शकतो. तर अशा प्रकारे उद्या अर्थसंकल्पात महत्त्वाच्या घोषणा होणार आहे. तरी जास्तीत जास्त बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.